नमस्कार, Anita's Aagri-Koli Kitchenमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत जवळ्याचे पापड, म्हणजेच बेबी प्रॉन्स, त्याचे पापड बनवणार आहोत. इथे मी एक वाटी जवळा घेतलेला आहे, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा कोथिंबीर, एक चमचा मीठ, एक चमचा पापडखार आणि आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट. असं जवळा छान असं भाजून घेऊया आपण. त्याने काय होईल, आपण आता हे पापड बनवणार आहोत ते जे आपण स्टोअर करू त्याला कसा मच्छीचा वास येतो तसं त्या पापडांना वास येणार नाही. म्हणून आपण आधी जवळा मस्तपैकी लालसर रंगावर भाजून घेऊया. भाजून झाला की आपण तो पाण्यामध्ये 2-3 पाण्यात स्वच्छ धुवून घेऊया. असं स्वच्छ धुवून घ्या पाण्यात व्यवस्थित. आता आपण इथे पापडासाठी एक ग्लास पाणी घेतलेला आहे. आता त्या पाण्यामध्ये पापडखार, आलं लसूण मिरचीची पेस्ट, चिली फ्लेक्स, कोथिंबीर, थोडासा मसाला असं सगळं घालून हे आपण उकळ येऊन देऊया त्याला. चवीनुसार मीठ. आता इथे आपण जवळा घालूया, तो पण छान असं उकळवून घ्या. त्यामध्ये आता आपण एक वाटी, मोठी एक वाटी पीठ घालूया. चांगलं ढवळून घ्या मस्तपैकी छान असं, एकदम सुकं नाही झालं पाहिजे. 5-10 मिनटं आपण वाफेवर ठेवूया. ताटावर थोडंसं पाणी ठेवा, जेणेकरून पिठाला खाली वाफ चांगली लागेल. इथे आता आपलं पीठ शिजलेलं आहे, त्यात आपण एका परातीत काढून घेऊया आणि चांगलं मळून घेऊया. तेलाचा वापर जास्त करायचा नाही आहे. आपला पीठ चांगला शिजलेला आहे, तो व्यवस्थित मळून घ्या. थोडासा पाण्याचा हात आपण घेऊ शकतो, थोडंच पाणी घ्या. जास्त पाणी घेतल्याने काय होईल, पापड फाटले जातील सुकल्यावर. पाण्याचा वापर शक्यतो कमीच करावा. छान असं मळून घ्या, एकजीव करा सगळा. ते जवळ्याचा जो आपण जवळ्याचा पापड जेव्हा फ्राय करतो तेव्हा त्या पापडाला मस्तपैकी वास येतो जवळ्याचा. आणि आपण कोलंबीचे पण पापड बनवणार आहोत, ती पण रेसिपी मी तुम्हाला जेव्हा मी बनवेन तेव्हा मी ती अपलोड करेन, ती पण तुम्ही बघा. आपलं आता पीठ असं छान मळून झालेलं आहे.
अशी एक प्लॅस्टिकची पिशवी घ्यायची आपण, ती साईडनं कट करून घ्या, कारण हे जे पापड आहेत ना, मला तांदळाचे पापड नुसते पोळपाटावर लाटले का माझ्याकडून ते चिकटले जातात, त्यामुळे मी ह्या पिशवीचा वापर करते. तुम्हाला जमत असतील तुम्ही पिशवीवर मध्ये पण लाटू शकता किंवा मग नुसते पण लाटू शकता. इथे आपण आता सगळ्या छोट्या छोट्या गोळ्या करून घेऊया. हे जवळजवळ 400-450 ग्रॅम असं पीठ आहे. या पिठाचे जवळजवळ 70-80 पापड होतात. ह्या आता आपल्या गोळ्या अशा करून झालेल्या आहेत. ह्या गोळ्या करताना थोडासा तेलाचा हात घ्यायचा आपण. आता आपण इथे पापड लाटायला घेऊया. बघा, ही अशी पिशवी मी ओपन केलेली आहे, त्यामध्ये पापड ठेवायचं पीठ, जी गोळी आपण तयार केलेली आहे ती त्यामध्ये ठेवायची. आता हे छान असं लाटून घेऊया आपण. पातळ लाटायचं आहे पापड, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही. जसे आपण तांदळाचे लाटतो पातळ तसे नाही लाटायचे, हे थोडेसे जाडसर ठेवूया आपण. आता आपण एका मागोमाग सगळे असे पापड लाटून घेऊया. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते पण सांगा. आवडती की नाही. Anita's Aagri Koli Kitchen YouTube चॅनलला फॉलो करा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत मी घेऊन येत जाणार. हे बघा, अशा प्रकारे हा आपला पापड लाटून झालेला आहे. असंच आपण आता वन बाय वन असे पापड लाटून घेऊया. खूप छान टेस्टी असे पापड होतात. आणि ह्या पापडाला जसे आपण तांदळाचे पापड एका उन्हामध्ये वाळवतो एका दिवसात, तसं नाही. हे आपले जवळ्याचे पापड असल्यामुळे आपण ह्याला 2 ऊन तरी दाखवा, एकदम कडकडीत उन्हामध्ये वाळत घालूया आपण. आता हे पापड आता माझे लाटून झालेले आहेत. हे उन्हामध्ये असे खाली प्लॅस्टिकची पिशवी अंतरा, मोठा कागद आणि तो त्याच्यावरती झाकण द्या, जेणेकरून आपले पापड वाकडे तिकडे होणार नाही. हे बघा, छान असे पापड फुलत आहेत आपले, म्हणजे पापड इथे आपले मस्त झालेले आहेत. नक्की ही रेसिपी तुम्ही करून बघा आणि मला नक्की नक्की तुमचा मत कळवा, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात की नाही. पूर्ण रेसिपी बघितल्यास धन्यवाद. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. अशाच नवनवीन रेसिपी बघायला माझ्या चॅनलला तुम्ही फॉलो करा. छान असे हे पापड आपले जवळे बघा, जवळा दिसतोय ह्या पापडांमध्ये आपल्या.